संतनगरी शेगावमध्ये जीवनसेवा वेलनेस ग्रुपतर्फे भव्य आरोग्य तपासणी शिबिराचे यशस्वी आयोजन. संतनगरी शेगाव येथे जीवनसेवा वेलनेस ग्रुप हैदराबाद तसेच शेगाव येथील डॉक्टर संतोष बडोलिया आणि डॉक्टर सुनील गव्हांदे यांच्या संयुक्त विद्यमाने एक भव्य मोफत आरोग्य तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले. या शिबिरात सुमारे चारशे ते पाचशे रुग्णांची मोफत तपासणी व उपचार करण्यात आले. या शिबिरांचे विशेष आकर्षण म्हणजे जपानमधून आयात केलेल्या आधुनिक संपूर्ण बॉडी स्कॅन मशीनद्वारे रुग्णाची सखोल तपासणी, ज्यामुळे अचूक आधार निदान करणे शक्य झाले. या आधुनिक तंत्रज्ञानाचा शेगावसारख्या ग्रामीण भागात प्रथमच वापर करण्यात आला. शिबिरात हैदराबाद येथील सुप्रसिद्ध डॉक्टर नागनाथ देवकते तसेच फिजिओथेरपी तज्ज्ञ डॉक्टर चंद्रशेखर दुबई यांनी रुग्णाची तपासणी केली व थेरपीसाठी मसाज सेवा दिली. याशिवाय डॉक्टर राणी हगवणे पुणे, ढोके मॅडम नागपूर, डॉक्टर जीवन महाजन जळगाव खानदेश, डॉक्टर दिलीप चव्हाण व डॉक्टर विनोद गंगतिरे यांच्यासह अनेक डॉक्टरांनी आपल्या सेवेचा हातभार लावला. या आरोग्य शिबिराच्या यशस्वी उपयोजनासाठी जीवनसेवा वेलनेस ग्रुपचे कर्मचारी तसेच स्वयंसेवकांनी मोठ्या प्रमाणावर मेहनत घेतली. कार्यक्रमात सहभागी सर्व डॉक्टर कर्मचाऱ्यांचे आणि उपस्थित रुग्णांचे डॉक्टर सुनील गव्हांदे व डॉक्टर संतोष बडोलिया यांनी मनपूर्वक आभार मानले. व्हिडिओ जर्नलिस्ट विवेक शेगावकर, शेगाव, जिल्हा बुलढाणा.
नागनाथ फ्रॉम हैदराबाद से जीवन सेवा कंपनी का चालक हूँ मैं और गजानन महाराज के पुण्य नगरी में आज ही हमारा सातवां कैंप है. गए महीने में पच्चीस तारीख को हमारा कैंप हुआ था और बारिश के अंदर भी लगभग तीन सौ से ज़्यादा लोग यहाँ पर सहयोग किया था. तो इसी बीच में आज ये हमारा सातवां कैंप, जिसमें पुणे से भी और अकोला, शेगांव, तेल्हारा, नागपुर और महाराष्ट्र के कई राज्यों से हमारे कार्यकर्ता वो आए हुए, क्योंकि यहाँ पर लोगों को सुविधा देने के लिए. और यहाँ पर बहुत सारे लोगों का भी लाइव में आप रिजल्ट जैसा गए साल भी, गए महीने में भी आपने देखा था, वैसा रिजल्ट आपको अभी यहाँ पर देखने को भी मिलेगा. तो हमारे संतोष बडोलिया सर, जो शेगांव में पिछले सात बार से इन्होंने कैंप का आयोजन किया है, साथ में हमारे डॉक्टर गवांडे सर है, जिनके प्रेरणा से यहाँ पर लोगों को सुविधा और हमारे दवाइयों की पहुँच वगैरह सर कर रहे हैं. और इसी बीच में हमारे गंगतिरे सर है, हमारे तेल्हारा से वानखेड़े सर भी है और जलगांव में हमारे साथी है, सर भी हमारे साथ है, महाजन सर वगैरह. ऐसे कई लोगों के योगदान से आज लगभग पिछले तेरह साल से भारतवर्ष के चौदह राज्यों में हमारा ये सेवा का कार्यक्रम चल रहा है, जिसके अंदर चौदह प्रकार की ट्रीटमेंट, थेरेपी, टेस्ट और उनको सारी जानकारी और उनको उपचार किया जाता है, वो भी पूर्ण रूप से मुफ्त. और अगर किसी को कोई ज़रूरत पड़ती है तो ही हमको यहाँ पर दवा देने की ज़रूरत पड़ती है और वो भी लेना नहीं लेना उनकी बात है. और दवाई के भी हंड्रेड परसेंट गारंटी के साथ यहाँ पर इलाज होता है. तो बहुत सारे साथी है, वो भी उनकी जानकारी वगैरह आपको अभी शेयर करेंगे. बहुत बहुत धन्यवाद.
क्या क्या इलाज होता है यहाँ?
यहाँ पर सर बीपी के लिए, शुगर के लिए, थायराइड के लिए, मूलव्याध के लिए और ख़ास करके जो भी पेन से पीड़ित है, घुटनों का, कमर का, स्पॉन्डिलोसिस का, डिस्क का, स्लिप डिस्क का, ये सारे चीज़ों का यहाँ पर आप आधे घंटे में रिजल्ट देख सकते हैं. और बहुत सारे व्यक्ति जो पैरालिसिस के चलते चलने में, उठने में, बैठने में जिनको दिक्कत है, उन लोगों को भी आप आधे घंटे में यहाँ पर रिजल्ट देख सकते हैं. और गए महीने में जो आपने पहला पेशेंट देखा था, जो हमारे औरंगाबाद से आया था, तो आज फिर दोबारा उन्होंने अपने माँ को लाया है और माँ को पूरी तरीके से आराम भी हुआ है और आज भी उनका पहला ट्रीटमेंट होकर खुशी के साथ वो सवेरे औरंगाबाद के लिए रवाना हुए हैं.
ओके सर, धन्यवाद.
माने आजच्या या जो आपण हेल्थ कॅम्प आयोजित केलेला आहे त्याच्यामध्ये लोकांना ताबडतोब रिझल्ट येतात का नाही याचा आपण लाईव्ह डेमो त्यांना दिलेला आहे. त्याच्यामध्ये हे एक पेशंट आहेत जे इथलेच आहेत मूळचे. आता त्यांच्याशी मी चर्चा करताना तुम्हाला लक्षात येईल की नेमका रिझल्ट आयुर्वेदाचा आपल्याला किती महान मोठा वारसा लाभलेला आहे, ज्याचा आपण आपण दैनंदिन जीवनात उपयोग करून घेऊ शकतो. याचं उदाहरण मी तुम्हाला यांच्याशी चर्चा केल्यानंतर तुम्हाला लक्षात येईल. अं, आजी तुमचं नाव सांगा,
दुर्गाबाई प्रभाकर काळे, शेगाव.
कुठून आला आपण?
शेगाव ते झालं.
शेगावचं आहे. आपलं वय वर्ष किती आहे?
माझं साठ वर्षाचं वय आहे.
बरं. आणि तुम्हाला कोणत्या स्वरूपाचा त्रास होता?
त्या टोंगळ्याचा खूप त्रास होता, पण पंधरा पंधरा वर्ष झाले.
किती वर्षापासून? बरोबर. आणि आमच्या इथं आल्यानंतर किती वेळा ट्रीटमेंट घेतली?
दहा मिनिटातच मला चांगला आराम पडला.
बरं. दहा मिनिटात तुम्हाला एवढा चांगला आराम पडला तर याच्या पुढची हा
हा, तर घरापासून मी चार खेप बसत होती, पण आता घरापर्यंत मी एकटी जात, बसायचं काम नाही पडत.
बरोबर आहे.
पंधरा मिनिटात मला आराम पडला. मी औषधी पण घेतली, तेल पण घेतलं, पंधरा मिनिटात आराम पडला.
हा हा बरोबर.
हा
तर अशाच पद्धतीचा तुम्हाला जसा फायदा झालाय तसंच तुमच्या बरोबरचे इतर तुमचे जे नातेवाईक आहेत त्यांना हा निरोप द्या, जेणेकरून लोकही त्याचा फायदा घेतील.
हा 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 तर मी आमच्या शे फैलातलीच बायाच शर्मा जिताला ह्या बायाला सगळ्याला बोलवलं ना मी.
बरं.
हा, म्हटलं चला आपण आराम, लोक म्हणतात
आज तुम्ही आमच्या आम्ही दिलेल्या सेवेला तुम्ही आनंदी आहात, समाधानी आहात?
हा आनंदी आहेत. आणि माझ्यासोबत आमच्या शेजारचे सात आठ पेशंट आणली सोबत.
बरोबर.
हा.
तर अशा स्वरूपाचा जो म्हणजे जो सामान्य ज्याचा वय वर्ष जरी झालं असेल तरी त्यांना रिझल्ट खूप चांगले येतात. सर्व वयोगटातील व्यक्तींना आज आम्ही आवाहन करतो की हा जो हा शिबिर भरवलेला आहे, हा शिबिर याच्याच उद्देशाने भरवला आहे की लोकांची जी मुख्य प्रॉब्लेम आहेत की त्यांना कोणत्या स्वरूपाचे आजार आहे हेच माहीत पडत नाही. इथं आल्यानंतर त्यांचा आपण पूर्ण बॉडी स्कॅन करतो. या बॉडी स्कॅनमध्ये सगळं त्याच्या डोक्याच्या केसापासून पायाच्या नखापर्यंत जेवढ्या प्रकारचे प्रॉब्लेम आहेत आपण त्यांना ते सांगतो की बाबा हे आजच्या घडीला एवढे प्रॉब्लेम आहेत, हे जर तू आज क्युअर केले तर भविष्यामध्ये तुला यापुढे कोणत्याही प्रकारचे आजार होणार नाही याची काळजी तू आज घेऊ शकतो. मग त्याच्यासाठी आपण त्यांना एक ट्रीटमेंट देतो. ते ट्रीटमेंट आपण मोफत देतो. याच्यासाठी मोफत देतो कारण त्या ट्रीटमेंटमधनं त्यांना अंदाज येतो की आपण जे त्यांना औषधं देतोय ती औषधं प्रभावशाली आहेत का, ती उपयोगाला पडतायत का, आणि उपयोग होतोय तर किती टक्के उपयोग होतोय. अशा स्वरूपाचं आम्ही हे शिबिर हे आता हे आठवं शिबिर आहे शेगावमध्ये. याच्या पुढचं शिबिर आम्ही अशीच घेत राहणार आहोत. तर आज ज्या कोणाला जमत असेल त्या लोकांनी परत इथं यावं आणि इथून पुढच्या सर्व शिबिरांना त्यांनी सहकार्य करावं, जेणेकरून हा आम्ही दर महिन्याला इथेच घेऊ.
दर महिन्याला इथंच घेणार आहे. हेच हेच एक ठिकाण आहे.
ठिकाण आम्ही सुचवण्यात येईल, पण शक्यतो आम्ही प्रयत्न करतो की इथं जरा लोकांना सेंट्रल लोकेशन पडतंय, त्यामुळे आम्ही इथं घेण्याचा प्रयत्न करतो.
महिन्यालाच घ्यायचं घ्यायचं की आठवड्याचं बी आहे तुमचं?
महिन्याचंच आता सध्या नियोजन आहे, कारण फार मोठा इथं सेटअप तयार करावा लागतो, कारण तेवढी टीम बोलावं लागते, त्यासाठी म्हणून आम्ही महिन्याच्या स्वरूपात घेत आहोत.
निःशुल्क आपण हे करत आहे.
हे सध्या निःशुल्क आहे, कोणत्याही स्वरूपाचे तुमच्याकडनं चार्जेस घेतले जाणार नाही. औषध गोळे हे जे आहे ते तुमच्यावर आहे. आम्ही तुम्हाला दिलेली औषधी ही आयुर्वेदिक औषधी आहे. याचा सगळ्यात महत्त्वाचा फायदा असा की कोणत्याही प्रकारचे साईड इफेक्ट नाही, कारण प्राचीन काळापासून आपल्याला आयुर्वेदाचा वारसा भारताला आहे. चरक संहितेमध्ये त्याचा उल्लेख आहे, पण त्याचा उपयोग आपण कसं करून घेतोय ते आपल्यावर.
त्या हिशोबाने आम्ही जे पण इथे येणारे लोक पेशंट आहेत त्यांना आम्ही डायरेक्ट लाईव्ह डेमो देतो आणि आलेले रिझल्ट तुम्हाला प्रत्यक्ष बघायला मिळतात. चला अजून.
हॅलो, अ, माझं नाव मनीषा ढोके आहे आणि मी ह्या शिबिराकरिता मी नागपूरवरून इथे आली आहे शेगावला. तर अ, याच्या आधी मला असं वाटत होतं की हे नेमकं काय आहे, शिबिर म्हणजे काय आहे, हे मला याच्याबद्दल काही जाणकारी नव्हती. आणि इथे आल्याच्या नंतर मला हे सगळं पेशंट वगैरे बघून आणि कोणी पेशंट असे बोलतात की मला ए- एवढ्या वर्षापासून किंवा सहा महिन्यापासून, दोन महिन्यापासून मला खूप चांगला व्यवस्थित फायदा होत आहे आणि रिझल्ट पण छान वाटत आहे. इथे येऊन मला सगळं व्यवस्थित वाटलं आणि पेशंटला बघून खुशी वगैरे असं महसूस करत आहे, तर आणखी खूप चांगलं वाटत आहे. तर माझी अशी एक अपेक्षा आहे की नेक्स्ट टाइम मी पण एक नागपूरला चांगलं छान शिबिर वगैरे ठेवावा आणि असेच लोकांची व्यवस्थित सेवा वगैरे करावा असं मला मनापासून वाटते. बस एवढं बोलून दोन शब्द बंद करते. ठीक आहे, thank you.
Vijaya Ramdas Sable, राहणार भूम. आणि राणी मॅडमने आम्हाला ट्रीटमेंट अगोदर दिली ती तो औषधं हे. तर मग आम्हाला थोडा फरक वाटल्यावर त्यांनी इकडं कॅम्पला बोलावलं. कॅम्पला आल्यावर इथं उपचार झाल्यावर जरा फरक पडला आम्हाला.
जी औषध चालू आहे त्यांना तुम्हाला फरक पडलेला आहे?
हा, आणि हा, चांगली भेटली.
ट्रीटमेंट चांगली भेटत आहे?
आणि आता बी प- उपचार केल्यावर बी थोडा एकदम पॅ गुडघे पॅक झालते, ती एकदम ढिला झाल्यासारखे वाटायला येतं आम्हाला.
मन समाधान झालं?
हा, समाधान झालं.
किती वर्षाचा त्रास होता तुम्हाला?
तुम्हाला हा आजार किती वर्षापासून चालू होता?
हा, दहा वर्षापासून.
दहा वर्षापासून.
हा,
इथे किती वर्ष, किती महिन्यात तुम्हाला रिझल्ट भेटला?
एक महिना झाला असेल, पण त्यातून मी बंद केले ते पंधरा दिवस.
एका महिन्यात.
हा.
पंधरा वीस दिवसात तुम्हाला रिझल्ट भेटलेला आहे.
हा. हा हम्म.
अर्जुन भोजने, राहणार शेगाव. मी मोटरसायकलवरून पडल्यामुळे माझा हात थोडा जाम झाला होता, असा होत नव्हता. आता फिजिओथेरपी केल्यामुळे एक अर्ध्या घंट्यात माझा हात असा वर यायला लागला. आणि जे कोणी असे आजाराचे लोक असतील त्यांनी मोफत इथं शिबिर आहे, त्या शिबिराचा अवश्य लाभ घ्यावा आणि सगळ्यांचं आपलं दुःख मुक्त व्हावं अशी माझी कळकळीची विनंती आहे.
आहे. आता मी माझ्यासोबत जे पेशंट आणले ते काही धाराशिवचे, काही बीडचे आहेत. तर त्याच्यामध्ये वयस्कर बाबा आहेत ज्यांचं वय आता पंच्याऐंशी वर्ष आहे. त्यांना इथपर्यंत आणताना या लोकांचं म्हणजे खूप यांना त्रास झाला की त्यांना असं गाडीत वगैरे बसता वगैरे येत नव्हतं किंवा साधं उभं राहता पण येत नव्हतं जास्त वेळ. आता एक दहा मिनिटाची आम्ही त्यांना ट्रीटमेंट दिल्यानंतर ते स्वतः उभे राहिलेत आणि बराच वेळ त्यांनी स्टँडिंग आहे की त्यांना काही त्रास पण वगैरे होत नाहीये. तर थोडासा अनुभव तुम्ही त्यांच्याकडनं पण घेऊ शकता की त्यांना रिझल्ट कसा आलाय म्हणून. हो बाबा, आता तुम्हाला कसं वाटतंय?
आता थिर वाटते.
पहिल्यापेक्षा छान वाटतंय, उभं राहता वगैरे येतंय?
हा हा बरोबर आहे. पहिलं असं मला उभं राहू वाटत नव्हतं मग.
त्यांना धरून आण- आणलं होतं आम्ही येताना, म्हणजे त्यांना असं उभं राहण्याची पण क्षमता नव्हती त्यांच्यामध्ये.
हां, आणि तिथून हेतूवर आलं तर लगे लगेच थोडा अंतर चांगलं.
आणि अशा आता आमचे जवळजवळ अकरा पेशंट आले सर, धाराशिवमधनं अकरा पेशंट आलेत आणि सगळ्यांना रिझल्ट आलाय.
हा.
बाबा म्हणजे इतके रडले ना की त्यांनी म्हणजे प्रथमच असं बघितलंय. जवळजवळ त्यांनी बारा तेरा वर्ष झालं त्यांची ट्रीटमेंट चालू आहे, पण असं पहिल्यांदा असं झालं की दहा मिनिटामध्ये त्यांना रिझल्ट आलाय. बाकी कंपनीचे सी एम डी सरांचे आम्ही खूप मनापासून धन्यवाद करतो. Thank you.